हिंगोली शहरामध्ये गेल्या 8 दिवसापासून पाणी पडल्यामुळे हिंगोलीच्या रस्त्याची कशी दुरावस्था झाली आहे का शकता. अक्षरशः या रस्त्यामध्ये मोठमोठे खड्डे जे आहे ते पडून आणि वारंवार थोडंफार काहीतरी थातुरमातुर त्याची ती डागडुजी करून गिट्टी किंवा मुरुम असं टाकण्यात येते. त्यामुळं या रोडवर आपण बघू शकता की कशा पद्धतीची गिट्टी जी आहे ती रोडवर आहे, ज्यामुळे प्रवाशांच्या गाड्यांचं, वाहनांचं सुद्धा नुकसान होत आहे. त्यासोबतच या ठिकाणी जे आहे आता आपण बघताय की वाहतूक कशी विस्कळीत झालेली आहे. आता आपल्याला मी जसं की दाखवते की अशा पद्धतीचं इथे जे आहे तात्पुरतं काहीतरी मातुर काम करून काहीतरी या ठिकाणी जनतेला फसवणुकीचे काम सुरू आहे. जनतेला याच ठिकाणी वारंवार रस्ता फुटत असल्याने जनतेला नाहक त्रास सहन करावा लागत आहे. आणि आपण बघू शकता यांना रस्ता जाताना येताना सुद्धा वाहनांचा फार इथे या ठिकाणी रश होतो आहे. या ठिकाणी जास्त विस्कळीत झालेली आहे वाहन. यासोबतच काही लोकांच्या गाड्यांचं नुकसान, आपण त्यांच्याकडून सुद्धा मत जाणून घेऊया. काका, तुमचे
टायर फुटाले, गिट्टी टाकली, वर्ष झालं, टायर चालले, टायर फुटाले. आम्ही काय करावं गरीब ऑटोवाल्यांना? वयाच्या हिशोबानं काय करावं? हे देतात का टायर आम्हाला?
पाठीमागून जो आहे कॉन्क्रीटचा रस्ता येणार आहे, त्यामुळे ह्या कामाला तात्पुरतं टाळाटाळी चालू आहे. त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
अहो, इतकी बेकार हाल झाली, बायपास पासून खड्डे झाले पूर्ण. हा ऑटो पलटी व्हायली इथं आमचे. आम्ही म्हाताऱ्या माणसानं काय करावं? कुठून आणायचे पैसे टायरला? 2-2 हजार रुपये लागायले टायरला, टायर फुटायले. अशी गिट्टी टाकायले, अशी मोठमोठाली गिट्टी टाकायले. कमीत कमी बघा ना तिथं जाऊन गिट्टी किती मोठ्याला टाकायले. काय बोललं की पोलीस आले, असे गाड्या थांबले की फाईन लावाले, फोटो काढायले आमच्या. 500 रुपये ते भरायचे का आम्ही मग? मधात गाडी पंक्चर झाल्यावर, टायर फुटल्यावरती, हा लाज वाटायला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजचा चौक आहे हे, ह्यांना थोडी बहुत.
याबद्दल आपण जसं की ऐकलं आहे की इथल्या नागरिकांच्या संतप्त प्रतिक्रिया इथं आपण आता ऐकलेल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोरचाच हा चौक आहे आणि या चौकामध्ये रहदारी रोजच्या प्रमाणे आपण जसं माझ्या पाठीमागे बघू शकता एवढीच असते. पण या ठिकाणी जे मोठे मोठे खड्डे रस्त्यामध्ये पडलेले आहेत, पावसाच्या पाण्याने खड्डे भरल्यानंतर नवीन वाहन चालकाला या रस्त्याच्या खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने मोठे मोठे अपघात इथं होण्याची शक्यता आहे. जीवितहानी सुद्धा इथं होऊ शकते. याकडे स्थानिक प्रतिनिधी आणि प्रशासनाने सुद्धा लक्ष घालण्याची आता गरज आहे. मी म मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.